मंडळी, पुण्याच्या सासवडमध्ये सध्या दहशतीचं असं काही वातावरण निर्माण झालंय की सामान्य माणूस घराबाहेर पडतानाही दहा वेळा विचार करू लागलाय. ज्या सासवडच्या मातीचा इतिहास शौर्याचा आहे, त्याच मातीत गेल्या काही दिवसात रक्ताचे पाट वाहिले गेले. एका बाजूला वाईन शॉपच्या मागे किरकोळ वादातून एकाचा निर्घृण खून आणि दुसरीकडे एका तरुणाच्या सुखी संसारावर एकतर्फी प्रेमाचं सावट असं काही येतं की एका क्षणात होत्याचं नव्हतं होत. या दोन्ही घटनांनी संपूर्ण पुणे जिल्हा हादरला असून गुन्हेगारांच्या मनात कायद्याचा धाक उरलाय की नाही असाच प्रश्न आता उपस्थित केला जातोय. नेमकी ही प्रकरण तरी काय आहे समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Public Katta. सासवडच्या या रक्ताळलेल्या कहाणीची पहिली ठिणगी पडली नऊ डिसेंबरच्या रात्री. थंडीची चाहूल लागलेली असताना रात्रीचे अकरा वाजले होते. सासवड परिसरातील एका वाईन शॉपच्या पाठीमागे काही लोक मद्यप्राशन करत बसले होते. कुणालाही कल्पनाच नव्हती की काही क्षणात तिथे रक्ताचा सडा पडणार. राजू दत्तात्रय बोराडे नावाचा एक सामान्य माणूस तिथे बसलेला होता. त्याच्यासमोर दोन तरुण होते ज्यांना तो ओळखतही नव्हता. पण दारूच्या नशेत आणि किरकोळ शब्दावरून झालेल्या वादानं इतकं रौद्ररूप धारण केलं की त्या दोन तरुणांनी काळ वेळ न बघता राजूला संपवण्याचा विडाच उचलला. राजू बोराडे यांचा खून झाला तेव्हा सासवड पोलिसांनी तातडीने तपासाची चक्र फिरवली. या प्रकरणाचा तपास करणं पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं, कारण मृताची आणि आरोपींची कोणतीही जुनी ओळख नव्हती. गजानन बोराडे यांनी आपल्या भावाच्या मृत्यूचा न्याय मागण्यासाठी पोलिसात धाव घेतली. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी स्वतः या प्रकरणाकडे लक्ष दिले. पोलिसांनी तपासाची अशी काही जाळे विणली की आरोपीला पळून जाणं अशक्य झालं. पण हे आरोपी कोण होते आणि त्यांनी एका अनोळखी व्यक्तीचा इतक्या निर्दयीपणे जीव का घेतला हा प्रश्न उपस्थित झाला. तपासादरम्यान पोलिसांना एक महत्त्वाची माहिती मिळाली. संशयित आरोपी पुन्हा एकदा दारू खरेदी करण्यासाठी त्याच परिसरात येणार आहे. पोलिसांनी सापळा रचला आणि सात दिवसांच्या अथक परिश्रमानंतर सूरज निषाद आणि नीरज गोसावी या दोन आरोपींच्या मुसक्या आवळल्या. जेव्हा त्यांची चौकशी झाली तेव्हा समोर आलेलं सत्य ऐकून पोलिसांनाही धक्काच बसला. केवळ किरकोळ वादातून एका माणसाचा जीव घेण्यात येतो यावर विश्वास ठेवणं कठीण होतं. पण वाईन शॉपच्या मागे बसलेल्या असताना त्यांच्यात काहीतरी बोलणं झालं आणि त्यातून या दोघांच्या डोक्यात राक्षसी विचार संचारला. आरोपी सूरज आणि नीरज यांनी चाकूने राजूवर हल्ला चढवला. हा हल्ला इतका भीषण होता की राजूला सावरण्याची संधीच मिळाली नाही. विशेष म्हणजे राजूला ठार केल्यानंतर या दोघांचा राग शांत झाला नव्हता. त्यांनी मृतदेहावर चाकूने वार करणं सुरूच ठेवलं होतं. केवळ एका किरकोळ वादाचं रूपांतर एका हत्येत झालं. ज्या माणसाशी तुमचं काहीच घेणं देणं नाही, ज्याला तुम्ही ओळखत नाही, अशा व्यक्तीचा जीव घेताना या तरुणांचे हात थरथरले नाहीत. या घटनेनं सासवडमधील शांतता पूर्णपणे भंग पावली आणि सर्वत्र संतापाची लाट उसळली. मंडळी, पहिली घटना ताजी असताना चौदा डिसेंबरला सासवडमध्ये पुन्हा एकदा पोलिसांना एका मृतदेहाचा शोध लागला. हा मृतदेह होता दीपक जगताप नावाच्या व्यक्तीचा. सासवडच्या एका निर्जन भागात दीपकचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळला. सुरुवातीला अपघात वाटत होता, तर पोलिसांना घातपाताचा संशय आला.
दीपक जगतापचा कोणाशी वाद होता का? हे कोणत्या तरी जुन्या वादाचं फळ होतं. पोलीस तपासात जी माहिती समोर आली ती एखाद्या थ्रिलर सिनेमाच्या कथेपेक्षाही कमी नव्हती. या खुनामागे होतं एकतर्फी प्रेम आणि सुडाची भावना. दीपक जगतापच्या खुनाचे धागेदोरे सुशांत मापेरे नावाच्या तरुणापर्यंत पोहोचले. सुशांत हा दीपकच्या पत्नीवर आधीपासून प्रेम करत होता. हे प्रेम प्रकरण एकतर्फी होतं. सुशांतला तिच्याशी लग्न करायचं होतं, पण तिचं लग्न दीपकशी झालं आणि ती आपल्या सुखी संसारात रमली होती. मात्र सुशांतच्या मनातील ती विकृत जिद्द संपली नव्हती. आपली आवडती व्यक्ती दुसऱ्या कोणाची तरी झाली आहे हे त्याला सहन होत नव्हतं. प्रेमाचं रूपांतर द्वेषात झालं होतं आणि तो दीपकला आपल्या रस्त्यातला काटा समजू लागला होता. सुशांत मापारे याने अतिशय थंड डोक्यानं दीपकचा काटा काढायचा प्लॅन आखला. चौदा तारखेला त्यानं संधी साधली आणि दीपकचा गेम केला. सासवडमध्ये एका बाजूला किरकोळ वादातून खून झाला होता आणि दुसऱ्या बाजूला अशा प्रकारे नियोजन पद्धतीने सुडाचा प्रवास रक्तानं संपला गेला. सुशांतला वाटलं होतं की दीपकला संपवल्यानंतर तो त्याच्या पत्नीशी लग्न करू शकेल, पण कायद्याचे हात त्याच्यापर्यंत पोहोचायला वेळ लागला नाही. मंडळी, आता सुशांत मापारे पोलीस कोठडीत आला. त्यानं आपला गुन्हा कबूल केला. रागाच्या भरात आणि ईर्ष्येपोटी त्यानं एका निष्पाप माणसाचा बळी घेतला. त्यामुळे एका बाजूला दीपकचं कुटुंब उद्ध्वस्त झालंय, तर दुसरीकडे सुशांतनं स्वतःचं आयुष्यही अंधारात ढकललंय. एकतर्फी प्रेमातून होणारे हे अत्याचार समाजासाठी एक मोठी चिंतेची बाब बनली. ती माझी नाही तर कोणाचीच होऊ देणार नाही किंवा तिचा संसार मी चालू देणार नाही, ही प्रवृत्ती तरुणाईला गुन्हेगारीत ओढते. पण सासवडच्या या दोन्ही घटनांमध्ये एक गोष्ट समान आहे, ती म्हणजे मानवी मूल्यांचा होत चाललेला ऱ्हास. वाईन शॉपच्या मागे झालेल्या हत्या असो किंवा एकतर्फी प्रेमातून झालेला खून, दोन्ही ठिकाणी संयम सुटलेला दिसतोय. किरकोळ कारणावरून एखाद्याचा जीव घेण्यापर्यंत लोकांची मजल जाते हे पाहून पुणेकर सुन्न झाले. ग्रामीण भागात वाढणारी गुन्हेगारी आणि हाती येणारे शस्त्र यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं. गुन्हेगार इतके धाडसी कसे झाले की त्यांना पोलिसांची भीती वाटेनाशी झाली. मंडळी, पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं, पोलीस अशा गुन्हेगारांविरोधात कडक पावलं उचलत आहेत, पण प्रश्न फक्त अटकेचा नाही तर समाजात पसरत चाललेल्या या हिंसक मनोवृत्तीचा आहे. सासवड सारख्या ऐतिहासिक शहरात एका आठवड्यात दोन खून होणं ही धोक्याची घंटा. मद्यप्राशन केल्यानंतर होणारे वाद आणि त्यातून घडणाऱ्या हत्या रोखण्यासाठी केवळ पोलीसच नाही तर समाजातील प्रत्येक घटनाने जागरूक राहणं गरजेचं आहे. सासवडमधील या दोन्ही घटनांनी स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. संध्याकाळी झाली की लोक घराबाहेर पडायला घाबरू लागले. विशेष म्हणजे वाईन शॉप किंवा निर्जन स्थळावर होणारी गर्दी आणि तिथं होणारे राडे यावर नियंत्रण मिळवण्याची मागणी नागरिक करतात. तरुण मुलं गुन्हेगारीकडे का वळत आहेत याचा विचार करण्याची वेळ आता आली. बेरोजगारी, शिक्षणाचा अभाव किंवा चुकीच्या संगनमतामुळे ही पिढी बर्बाद होती आहे का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातो. दीपक जगतापच्या पत्नीवर काय ओढवलं असेल याचा विचार केला तरी अंगावर काटा येतो. ज्या माणसानं तिच्यासाठी आयुष्यभर साथ देण्याचं वचन दिलं होतं त्याला एका विकृत प्रियकरानं कायमचंच हिरावून नेलं.
दुसरीकडे राजू बोराडे, ज्यांचा काहीही दोष नव्हता, केवळ चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी असल्यामुळे त्यांना आपले प्राण गमवावे लागले. सासवडच्या या दोन घटनांनी आपल्याला विचार करायला भाग पाडताय. किरकोळ वाद टाळता आले असते का? सुशांतच्या डोक्यातील ते विकृत प्रेम वेळीच ओळखता आलं असतं का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.